नमस्कार, मी श्रीरंग खरे. एनडीटीव्ही मराठीच्या Money Time या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहोत. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील सोबतच असणार आहे. मात्र या कार्यक्रमाची सुरुवात करूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूजनं. वायदे बाजारातल्या मंथली एक्सपायरीमुळे आज निफ्टीमध्ये तुफान तेजी आलेली पाहायला मिळाली. सलग सहाव्या दिवशी निफ्टीनं नवा उच्चांक नोंदवलेला आहे. निफ्टीच्या बरोबरीनं उसळी नोंदवली. दिवस अखेर निफ्टी सव्वीस हजार दोनशे सोळावर आणि सेन्सेक्स शहाऐंशी हजारापासून हाकेच्या अंतरावर बंद झाला. Maruti Suzuki, Mahindra and Mahindra, Tata Motors, Bajaj Auto सारख्या ऑटो कंपन्यांमध्ये आज जोरदार खरेदी बघायला मिळाली. याशिवाय I T, सरकारी आणि खासगी कंपन्यांचे शेअर्स देखील तेजीत होते. O N G C, Larsen and Toubro, Cipla, N T P C आणि हि हिरो मोटोकॉर्प या बोटावर मोजण्या इतक्या कंपन्यांमध्ये आज मंदी बघायला मिळाली. हिरो मोटोकॉर्पच्या शेअर्सची किंमत वाजवीपेक्षा खूप अधिक असल्याचा अहवाल यू बी एस आंतरराष्ट्रीय ब्रोकरेज कंपनीनं दिलाय. यू बी एसच्या रिपोर्टनुसार हिरो मोटोकॉर्पच्या किमतीमध्ये येत्या काळात चौ चव्वेचाळीस टक्के घसरण येऊ शकते. तर इकडे भारतीय ब्रोकरेज कंपनी एम केनं मात्र हिरो मोटोकॉर्प सात हजाराच्या वर जाईल असं भाकीत वर्तवलंय. सोन्याच्या भावानं आज घोडदौड चालूच ठेवलेली आहे. सोन्याचा आजचा दर जी एस टी शिवाय पंच्याहत्तर हजार पाचशेच्या जवळ गेलेला आहे. यापुढे देखील तेजी कायम राहील असा अंदाज आहे. येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये बाजारात फारसा उठाव दिसणार नाही असा अंदाज निर्मल बंग सिक्युरिटीजनं वर्तवलेला आहे. वेगानं विक्री होणाऱ्या वस्तूंची मागणी नसल्यानं बाजार थंड राहील अशी भीती निर्मल बंग यांनी व्यक्त केली आहे. ओलाच्या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये काही काळ काही काळंबेरं असल्याचं एन डी टी व्हीच्या पडताळणीमध्ये पुढे आलेलं आहे. नेमका दोष कुठे आहे हे शोधून त्यावर उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे.
सोन्याच्या भावामध्ये आज पुन्हा वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. सोन्याचे भाव आणखी पाचशे रुपयांनी वाढलेले आहेत. सुवर्णनगरी जळगावमध्ये आजचे सोन्याचे भाव पंच्याहत्तर हजार दोनशे रुपयांवर पोहोचलेले आहेत. ग्राहकांना दहा ग्रॅम सोनं खरेदी करण्यासाठी जी एस टीसह सत्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत. तर चांदीचे भाव हे नव्वद हजार रुपये जी एस टीसह ब्याण्णव हजार सातशे इतके झालेले आहेत. जागतिक पातळीवर युद्धजन्य परिस्थिती आणि आंतरराष्ट्रीय बँकांचे घटलेले व्याजदर यामुळे सोन्याच्या गुंतवणुकीमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. परिणामी सोन्याचे भाव देखील वाढलेले आहेत. सोन्याच्या दरामध्ये झालेल्या वाढीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
सोन्या चांदीच्या भावात गेल्या काही दिवसापासून सातत्याने वाढ कायम असून आजही जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याच्या भावात सातशे रुपयांची तर चांदीच्या भावात दोन हजार रुपयांची वाढ झाली आहे. गेल्या आठ दिवसाच्या तुलनेत सोन्याच्या भावात तीन हजार रुपयांची तर चांदीच्या भावात तब्बल आठ हजार रुपयांची वाढ झाली असून सातत्याने सोन्या चांदीच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने ग्राहकांची चिंता मात्र वाढली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यावसायिक सागरजी बंगाळे आहेत. त्याचा काय सांगाल, गेल्या आठ दिवसापासून जे आहे सातत्याने सोन्याच्या भावात वाढ कायम आहे, एकंदरीतच कुठेतरी ग्राहकांची चिंता मात्र वाढल्याचं पाहायला मिळतं.
तर शंभर टक्के मागील जर तुम्ही म्हटलं सोन्याचे भाव वाढलेले आहे, चांदीचे भाव पण सुद्धा वाढलेले आहे. सर, झाडाची चिंता तर आहेच थोडा, तर भावामुळे फरक पडतो धंद्याला, पण सर आता लग्न सराई लागणार आहे, आता सीझन येतो आहे, तर आम्हाला अपेक्षा आहे की गिऱ्हाईकी परत येईल.
काय नेमकं कारण आहेत की ज्या पद्धतीने सातत्याने भाव जे आहेत ते वाढत आहेत?
सर, याचे मुख्य कारणं तीन आहे. पहिले तर डॉलर स्ट्रॉंग झालेला आहे, रुपीचे रुपी वीक झालेला आहे, त्याच्यामुळे जेव्हा पण डॉलर स्ट्रॉंग होतो तेव्हा ऑटोमॅटिक सोन्याची रेट वाढते. तिसरं कारण जसं यू एस फेडरल रिझर्व्ह म्हणा की इंडियन गव्हर्नमेंट म्हणा, त्यांनी रेट ऑफ इंटरेस्ट कमी केलेलं आहे एफ डीजवरती, म्युच्युअल फंडवरती, बॉन्ड्सवरती. त्याच्यामुळे लोकांनी इन्व्हेस्टमेंट गोल्डला डायव्हर्ट केलेली आहे सगळी. आणि तिसरं मग इन्फ्लेशन, जेव्हा पण इन्फ्लेशन वाढतं ऑटोमॅटिकली गोल्डची डिमांड वाढते आणि रेट वाढतं.
खरं तर जागतिक पातळीवरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे काही युद्धजन्य परिस्थिती आहे याचा देखील एक परिणाम यावरती पाहायला मिळतो.
सर, त्याचा परिणाम मागे होता सर, पण आता तर सध्या नाही त्याचा परिणाम नाही, पण जे मी मी कारणं बोलला तेच कारण आहे सर, मुख्य कारणं.
आगामी काळात अजूनही सोन्या चांदीच्या भावात वाढ होऊ शकते?
सर, ते काही सांगू शकत नाही, पण जो ट्रेंड पाहताय आपण की भाव सत्याहत्तर वाढतच जात आहे, तर भाव शंभर टक्के वाढतील.
आज काय भाव आहे सोन्या आणि चांदीचा?
सर, आजचा सत्याहत्तर हजार नऊशे भाव आहे with with G S T, आणि चांद हा सोन्याचा भाव आहे, आणि चांदीचा भाव आहे सर चौऱ्याण्णव हजार पाचशे.
नक्कीच खरं तर पाहायला गेलं तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या परिणामामुळे जे आहे सोन्या चांदीच्या भावात सातत्याने वाढ होत असल्याचं मत जे आहे सोन्याच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेलं आहे. पुढील काळातही काही प्रमाणात सोन्या चांदीच्या भावात वाढ होण्याची शक्यता देखील सोनेतज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे दसरा असेल, दिवाळी असेल या काळातही ग्राहकांना मात्र चढ्या दरातच कुठेतरी सोनं खर चांदी खरेदी करण्या खरेदी करावं लागणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी ग्राहकांची जी काही चिंता जी आहे ती वाढल्याचं पाहायला मिळते आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.
आज आपण बोलणार आहोत सोन्यावर आणि सोन्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुना गाडगीळ अँड सन्सचे सीईओ अमित मोडक. अमित मोडक हे गेली चार दशकं बुलियन म्हणजे सोन्या चांदीचं मार्केट या संदर्भातले ते तज्ज्ञ आहेत आणि त्यांचा प्रदीर्घ अनुभव देखील आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मोडक सर, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे सोन्या चांदीकडे गुंतवणूक म्हणून का पाहिलं पाहिजे?
धन्यवाद.
म्हणजेच आपण जेव्हा सोनं किंवा चांदी खरेदी करतो तर विकू नये असा समज आहे, मग प्रॉफिट बुकिंग ज्याला म्हणतात ते कसं होणार?
नाही, एक दीर्घकालीन गुंतवणूक म्हटल्यानंतर आपण त्याच्यात अक्युम्युलेशन करत राहतो, वाढवत राहतो आणि ती अगदी ॲबनॉर्मल कंडिशनमध्ये विकून त्याचे पैसे बनवणं आणि त्याच्यातून आपल्या गरजा भागवणं हा त्यातला प्रमुख उद्देश आहे. प्रॉफिट बुकिंग म्हणजे जर तुम्हाला प्युअरली ट्रेडिंग करायचं असेल तर ट्रेडिंग ही कन्सेप्ट पूर्णपणे निराळी आहे. त्याच्यात तुम्ही डेरिव्हेटिव्ह मध्ये पण ट्रेडिंग करू शकता. गुंतवणूक म्हणून जेव्हा तुम्ही सोनं खरेदी करता ती गुंतवणूक अशी आहे की जी अर्ध्या रात्री ते एनकॅश होऊ शकते. बाकीच्या गुंतवणुकीत त्याला काही काळ जाऊ शकतो पैसे मिळण्याकरता, पण सोन्याच्या गुंतवणुकीमध्ये काही काळ म्हणजे त्याचा अपव्यय होत नाही काळाचा, तुम्हाला लगेचच्या लगेच पैसे मिळू शकतात आणि अशाच वेळेला ती एनकॅश करावी असं म्हटलं जातं. त्यामुळे अशी रेअरेस्ट कंडिशन ही प्रत्येकाच्या आयुष्यात क्वचितच येते. दुसरा लाभ असा आहे की अशी इन्व्हेस्टमेंट असून की जी अगदी आयत्या वेळेला आपल्याला उपयोगाला येणारी आहे, तरी त्याच्यामध्ये ॲप्रिसिएशनही मिळते. म्हणजे नोटा नुसत्या खिशात ठेवल्या तर त्यात ॲप्रिसिएशन मिळत नाही. त्याच्यापेक्षा जर आपण सोनं खरेदी करून ठेवलं तर त्यात ॲप्रिसिएशन मिळतं आणि सोन्याचं ॲप्रिसिएशन हे ज्या प्रमाणामध्ये चलनाचं डेप्रिसिएशन होतं किंवा चलनाची क्रयशक्ती कमी होते, खरेदी करण्याची शक्ती कमी होते, त्या प्रमाणात ते वाढत जातं. त्यामुळे आपल्या खिशात ठेवलेल्या नोटेची व्हॅल्यू जी आहे, परचेस पॉवर आहे, ती कमी होऊ शकते, पण सोन्याची किंमत मात्र काही कमी होऊ नाही.
आपण जर जुना विचार करणारे आणि नवा विचार करणारे असं दोन गट पाडले तर नवा विचार करणाऱ्या तरुणांचं खास करून उद्दिष्ट हे असतं की चांगला परतावा मिळावा. मग सोन्यामध्ये गुंतवणूक केव्हा करावी असा त्यांच्यासमोर प्रश्न असतो.
जेव्हा बाजारामध्ये खूप स्थिरता असते त्यावेळेला सोन्यात गुंतवणूक करावी, कारण तेव्हा व्होलॅटिलिटी कमी असते सोन्याच्या भावात, कारण फार मोठ्या प्रमाणावर चलनाचं ॲप्रिसिएशन डेप्रिसिएशन होत नसतं, जिओ पॉलिटिकल अनसर्टन्टी नसते की अचानकपणे काय उद्भवू शकतील परिस्थिती याचा काही धोका नसतो, त्यावेळेला खरेदी करावी. आणि ज्या वेळेला अनसर्टन्टी निर्माण होते, ज्या वेळेला सोन्याच्या किमती अचानकपणे वाढतात, ज्या आपण गेल्या आठ दहा दिवसामध्ये बघतोय की साधारणपणे पंचवीसशे डॉलर पासून आज सव्वीसशे सत्तर डॉलर पर्यंत सोन्याची किंमत पोहोचली आहे, तर अशा वेळेला प्रॉफिट बुकिंग करायला पाहिजे, कारण परत जेव्हा सर्टन्टी निर्माण होईल, स्थिरता निर्माण होईल, तेव्हा सोन्याची किमती खाली येऊ शकतात आणि आपण परत एकदा त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. हे गुंतवणूक या दृष्टिकोनातून मी बोलतोय की जिथे प्रॉफिट बुकिंग आहे, entry exit entry exit repeatedly केली जाणार आहे त्या करताय. पण एंट्री एक्झिट करत असताना सोन्यामध्ये असलेली जी ट्रान्झॅक्शन कॉस्ट आहे त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. ते फार रिपीटेडली एंट्री एक्झिट करून परवडत नाही, कारण साधारणपणे खरेदी विक्रीच्या भावामध्ये एक ते तीन टक्क्यापर्यंत फरक असू शकतो. त्याच्यानंतर तीन टक्के जीएसटी जो आपण खरेदीच्या वेळेला भरलेला असतो तो वाया जाणार असतो, म्हणजे चार ते सहा टक्क्यापर्यंत त्याची ट्रान्झॅक्शन कॉस्ट आहे. आज जर आपण पंच्याहत्तर हजार रुपये भाव धरला दहा ग्रॅमचा आणि चार टक्के म्हटलं तर तीन हजार रुपये आपल्याला नुकसान आहे, किंवा साडेचार हजार रुपयापर्यंत नुकसान आहे सहा टक्के धरलं तर. तर त्यामुळे ज्या वेळेला आपण खरेदी विक्री करतो तेव्हा त्या ट्रान्झॅक्शन कॉस्टचाही आपण विचार करायला पाहिजे. रिपीटेडली खरेदी विक्री करून आपल्याला ट्रान्झॅक्शन कॉस्टचं नुकसान होऊ शकतं.
बरोबर आहे. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे ट्रान्झॅक्शन कॉस्टचा जो तुम्ही सांगितलात. पुढचा प्रश्न मोडक सर असा आहे की हल्ली पेपर गोल्ड देखील येतं, तर गुंतवणुकीसाठी विचार करताना फिजिकल गोल्ड घ्यावं का पेपर गोल्ड घ्यावं?
गुंतवणुकीकरता विचार करताना मी जसं त्या ट्रान्झॅक्शन कॉस्ट सांगितलं, ती जर अवॉइड करायची असेल तर पेपर गोल्ड घ्यावं, आणि पेपर गोल्ड सुद्धा जे ईटीएफ फॉर्म मधलं असतं ते घ्यावं असं माझं जास्त मत आहे. कारण की आपले जे एस जी बी होते, सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड होते, त्याच्यात खरेदी विक्रीच्या दरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फरक असतो. त्याच्यापेक्षा म्युच्युअल फंडचे जे युनिट्स असतात त्याच्या खरेदी विक्रीच्या दरात फार मोठा तफावत नसते. आणि ते सकाळी सव्वा नऊला मार्केट चालू होतं जेव्हा शेअर मार्केट, तिथपासून ते दुपारी साडेतीन पर्यंत आपण सलग त्या वेळामध्ये खरेदी विक्री करू शकतो. त्याला लिक्विडिटी चांगली असते, त्यामध्ये वेगवेगळ्या किमतीचे आपण खरेदी विक्री करू शकतो. एस जी बी मध्ये एका विशिष्ट किमतीच आपले खरेदी विक्री होते, पण गोल्ड ईटीएफचं तसं नाही. तुम्ही शंभर रुपयाचंही घेऊ शकता, पाचशे रुपयाचंही घेऊ शकता, दहा लाखाचंही घेऊ शकता, पण त्यामध्ये काही तुम्हाला ती रिस्क नसते की ट्रान्झॅक्शन कॉस्ट आणि size of the transaction.
Okay sir, एक गोष्ट जाणून घ्यायची जी सगळ्यांच्या मनात आहे आणि ज्याच्याबद्दल उत्सुकता देखील आहे. आज सोन्यानं जो भाव गाठलेला आहे तो किती टप्प्यापर्यंत पोहोचेल येत्या काही महिन्यांमध्ये? आपण जवळचाच टप्पा धरूया, डिसेंबरमध्ये सोनं कितीपर्यंत पोहोचेल असा तुमचा अंदाज आहे?
ही अनसर्टन्टी अशीच चालू राहिली, युक्रेनची असू दे, लेबेनॉनची असू दे, इस्रायल इराण संदर्भातली असू दे, त्यानंतर येऊ घातलेल्या युएसच्या निवडणुका आहेत नोव्हेंबरच्या अखेरीला, त्यामुळे पण डॉलरमधले तफावत म्हणजे ताकद किंवा विकनेस येऊ शकतो. या सगळ्याचा जर विचार केला तर माझ्या दृष्टीने उंचमध्ये उंच अठ्ठावीसशे पन्नास डॉलर पर्यंत भाव जाऊ शकतो. मी डॉलरच्या किमतीत बोलतोय कारण परत रुपया डॉलरचं काय <clears throat> मूल्य असणार आहे आपल्याला माहिती नाही.
आता सव्वीसशे सत्तर ते सव्वीसशे ऐंशी डॉलर आहे. इथून अजून पुढे साधारणपणे सात ते आठ टक्क्याची वाढ होऊ शकते. पण आत्ताच्या या लेवलला एंट्री करणं थोडं रिस्की वाटतंय, त्यामुळे एंट्री करताना थोडी जपून एंट्री करावी, कारण कधीही अचानकपणे जगामध्ये शांतता प्रस्थापित होऊ शकते, जरी अशांतता आत्ता असली तरी. आणि त्यामुळे सोन्याच्या बाबतीमध्ये थोडंसं जपून आपण एंट्री करणं जास्त महत्वाचं आहे आत्ताच्या काळामध्ये.
जे स्पेक्युलेशन वर्तवलं जात आहे की डिसेंबरपर्यंत एक लाखापर्यंत भाव जाण्याची शक्यता आहे, हे खरं आहे का?
हा जाऊ शकतो जर ही अनसर्टन्टी अशीच चालू राहिली, त्याच्यामध्ये भर पडली, अमेरिकेचे इलेक्शनचे रिझल्ट जे आहेत ते अपेक्षेप्रमाणे नाही लागले आणि इंडेक्सचा जो डॉलरचा जो इंडेक्स असतो, डॉलेक्स म्हणतात त्याला, तो जर घटला म्हणजे डॉलर वीक झाला तर सोन्याचे भाव साधारणपणे तीन हजार डॉलर पर्यंत जर पोहोचले तर भारतीय मूल्यामध्ये ते एक लाख रुपयापर्यंत पोहोचू शकतात.
सर, तुम्ही इथे उल्लेख केलात आंतरराष्ट्रीय घडामोडींचा, अनसर्टनिटीचा इथे उल्लेख केलात, मात्र सर्वसामान्य जो माणूस असतो त्याला अनेकदा पडद्यामागे काय घडामोडी चालू आहेत त्याचं आकलन होत नाही किंवा ते समजत नाही.
हो,
मग अशा वेळेला गुंतवणूक करताना त्याने काय काळजी घेतली पाहिजे?
त्यांनी थोडं तरी आंतरराष्ट्रीय घटनांचा अभ्यास ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती नाही मग आपण काय करायचं असं म्हणून चालणार नाही. आपल्याला जर गुंतवणूक करायची असेल तर त्याच्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टींची माहिती ठेवणं गरजेचं आहे. आणि ते काही फार मोठं नाही, आता सोशल मीडिया ही अशी गोष्ट आहे की तिकडे इस्रायलनी लेबनानवरती हल्ला केला तर पाचव्या मिनिटाला भारतामध्ये कळतं की हल्ला केला आणि त्यामध्ये दोनशे लोक मेले, अडीचशे लोक मेले, जे काय झालं असेल ते. त्यामुळे त्याचं थोडंसं ज्ञान ठेवणं गरजेचंच आहे. पडद्यामागे काय चाललंय असं आपण आपलं अज्ञानाचं आधार घेण्याचं काही उपयोग नाही आणि ते आत्ताचं शहाणपणाचं पण.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपल्यासोबत होते अमित मोडक, पी एन जी सन्सचे ते सी ई ओ आहेत. सोनं आणि सोन्याचा भविष्यातला दर काय असेल याबाबतचा आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न करत होतो. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.
धन्यवाद.